क्लासमध्ये झालेला मुलींचा वाद हा घरापर्यंत पोहोचलेला आहे. वादानंतर चौघांची घरात घुसून दाम्पत्याला अमानुष मारहाण झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील सातारा परिसरातील ही धक्कादायक घटना आहे. क्लासमध्ये मुलीला अपमानित केल्याचा आरोप करत ही मारहाण करण्यात आली आहे. पोलीस वेळीच घटनास्थळी दाखल झाल्याने अनर्थ टळल्याचं पाहायला मिळालं. महिलेला पायावर नाक घासून माफी मागायला लावल्याचंही समजतंय. 4 आरोपींविरोधात सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
अमानुष मारहाण केलेली आहे की आम्हाला यातून सावरणंही मुश्किल होतंय. आणि आम्हाला आता भीती झाली आहे की आम्ही कसं वावरणार, बाहेर कसं निघणार. आणि ते वारंवार माझ्या मुलीची विचारणा करतात की तुझी मुलगी कुठे आहे, तुझ्या मुलीला आम्हाला मारायचंय, तुझ्या मुलीला समोर आण, तुझ्या मुलीने माझ्या मुलीला सॉरी का म्हणायला लावलं. हे त्यांना एक प्रकारचं त्यांना
अपमानजनक.
अपमानजनक झाल्यामुळे त्यांनी हे सगळं कृत्य घडवून आणलं. आणि आम्हाला शासनाकडे मागणी आहे माझी की शासनाने मला मदत करावी.